Shahada Taloda मतदारसंघात निकालाआधी कार्यकर्त्यांनी ठरवला विजय. shahada शहरात विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल उद्या लागणार असला तरी भाजपच्या कार्यकर्त्यांनी निकालाआधीच विजयाचा जल्लोष सुरू केला होता. मुख्य रस्त्यावर झळकलेल्या आमदार राजेश पाडवी यांना विजयाच्या शुभेच्छा देणाऱ्या बॅनरबाजीने शहरात चर्चेला उधाण आले. मात्र या बॅनरने काही तासांतच परत काढले जाऊन आणखीच उत्सुकता वाढवली. विरोधकांनी या घाई गडबडीवर टीका करत निकाल लागण्याआधीच जल्लोष करणं म्हणजे राजकीय ओव्हर कॉन्फिडन्सचं उत्तम उदाहरण असा टोमणा मारला. चहा टपऱ्यांपासून गल्लीतल्या गप्पांपर्यंत याच बॅनरबाजीची चर्चा सुरू आहे. निकाल काहीही लागो, आमचे कार्यकर्ते चांगलेच उत्साही आहेत, अशा प्रतिक्रिया भाजपच्या गोटातून येत आहेत. तर विरोधकांच्या मते हे बॅनर परत काढून त्यांच्या स्वप्नांची शिलकी झाली असा उपहासात्मक कटाक्ष मारला. आता सगळ्यांचे डोळे तेवीस तारखेला लागणाऱ्या निकालाकडे आहेत. विजयाचा जल्लोष खरा ठरेल की या घाई गडबडीत विरोधकांची मजल जास्त जाईल, हे पाहणं रंजक ठरणार आहे. Bureau report, N D T news.